बघा, 3 वर्ष मुदतीत 1500 रुपये मुद्दलावर मिळणारे सरळ व्याज हे 1200 रुपये मुद्दलावर मिळणाऱ्या सरळ व्याजापेक्षा 72 रुपये जास्त मिळतात, तर व्याजाचा दसादशे दर किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. इथं व्याजातील फरक 72, लक्ष द्या, हा व्याजातील फरक डाव्या भागामध्ये मदक भागीला 100 हे सरळ व्याज काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. व्यवहार पहिला ज्याच्यामध्ये मुद्दल 1500, व्याजाचा दर काढायचा म्हणून दर हा शब्द असा, मुदत 3 वर्ष आहे, इथं भागीला 100, हा व्याजातील फरक 72 म्हणून फरक अर्थात वजाबाकी. आता दुसऱ्या प्रकरणातील मुद्दल 1200, दर काढायचा, दर हा शब्द असाच आणि इथं सुद्धा मुदत तीच आहे, छेदस्थानी 100 अशी मांडणी केली की विषय संपला. लक्ष द्या. आता इथं बघा, हे 2 0 हे 2 0 घालवा, हे 2 0 हे 2 0 घालवा, म्हणजे 72 बराबर 15 गुणिला 3 अर्थात 45 सोबत गुणिला दर, इकडं वजा चिन्ह 12 गुणिला 3 12 3 36 गुणिला दर. लक्षात घ्या, 72 बराबर 45 दर असा अर्थ वजा 36 दर असा अर्थ, म्हणजे 72 बराबर ही वजाबाकी 45 दर वजा 36 दर, 45 मधून 36 वजा करा अर्थात 9 दर ही वजाबाकी आली. आता या 72 कड येताना 9 भागीला स्वरूपात समोर उरतो फक्त एकटा दर जो आम्हाला प्रश्नामध्ये विचारला, आणि 9 8 72 हा भाग 8 न जातो, हे उत्तर प्राप्त होते टक्क्यामध्ये. तर व्याजाचा दसादशे दर किती सर? 8% हे या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या लेकरांनो असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. बेल आयकॉनची सोबत घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात, या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचं उद्दिष्ट असं की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्नांचा सराव. यश मिळवून दिल्याशिवाय राहत नाही हा अनुभव आम्हाला गेल्या कित्येक दिवसांपासून आला, येत आहे, येत राहील. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. व्याजाचा दर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.